जे गेले आहेत ना सगळे, या सगळ्यांचा पराभव होईल ही भीती आहे त्यांना.
हं. अहो तर तुम्ही ज्या प्रकारे सगळी स्टेटमेंट मी तुमची मगापासून ऐकतो मी की एकत्र येतील, सगळं बरं होईल, निवडणुका जिंकू, यांचं खरं होईल, म्हणजे एक प्रकारे युती ठरलीच असं तुमच्या बोलण्यातून प्रतीत होतं आम्हाला.
ना आमची मानसिकता फार सकारात्मक आहे ना.
हं.
मी स्वतः जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार बनत होतं तेव्हा कोणालाही कल्पना नव्हती.
हं.
पहिल्या दिवशी मी बोललो होतो मुख्यमंत्री शिवसेनेचा होईल, तेव्हा लोक वेड्यात काढत होते.
हं. हं.
मुख्यमंत्री शिवसेनेचा होईल हे सातत्यानं पहिल्या दिवसापासून सांगणारा मीच आहे.
हं.
जेव्हा राष्ट्रपती राजवट लावली तेव्हाही मी सांगितलं काही होईल पण शिवसेने मुख्य शिव मुख्यमंत्री शिवसेनेचा होईल.
हं. हो.
मला माहिती आहे भविष्याच्या पोटात काय दडलं आहे, मी ओळखतो.
आता काय होईल?
महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची भक्कम एकजूट नक्कीच उभी राहते
हं.
आणि ती एकजूट मराठी माणसाची, एवढंच मी सांगतो.
राऊतसाहेब याच्यात
जनतेनं बाळासाहेब ठाकरेंना शिवसेना प्रमुख केलं असं बाळासाहेब आम्हाला नेहमी सांगायचे.
हं.
आधी संघटन उभं राहिलं आणि मला शिवसेना प्रमुख केलं,
या युतीचं मग काय, युती आली की मग छोटा भाऊ मोठा भाऊ असं येतं,
असं नाही होणार.
मग कसं होईल?
मग शिवसेना तर शिवसेनाच आहे ना.
नाही, शिवसेनाने आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे,
पण हा मुळात हा प्रश्न कोणी विचारलेलाच नाही, हा तुम्ही विचारताय, आम्ही विचारला नाही.
आमचं विचारणंच काम आहे की तुम्ही पुढे येईल ना पण हा प्रश्न.
आणि Raj Thackeray यांच्या मला वाटत ना असा प्रश्न कोणी विचार विचारतील,
तुम्ही जेव्हा युती म्हणाल, राजकीय युती जेव्हा होईल तेव्हा कोणतरी एकाला.
कोणी विचारणार नाही प्रश्न.
बरं, आगामी महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही ज्या वारंवार मराठी मराठीचा मुद्दा करता तो प्रत्येक वेळेस मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये येतो. तर या निवडणुकांमध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्रित लढतील?
बघा, हा विचार आम्ही मांडलेला आहे.
हं.
एकत्र येण्याचा राजकीय अर्थ का असतो? हा तोच असतो. आता हळूहळू पावलं पडतील.
हं.
उद्याचा मोर्चा हे पहिलं महत्त्वाचं पाऊल आहे की आम्ही एकत्र येतो या विषयावरती.
हं.
मग राजकीय उद्याचा विचार राजकीय नाही आहे, उद्याचा विचार मराठी संघटना उभी करण्याचा आहे.
हं.
जी सक्ती आमच्यावर लादली जाते आहे मराठी भाषेवर त्याचा आहे.
हं.
राजकीय पाऊल पुढे पडेल त्यानंतर लगेच.
हं. अशा परिस्थितीमध्ये राऊतसाहेब, महाविकास आघाडीचं काय मग? जर तुम्ही राज ठाकरेंसोबत गेलात तर महाविकास आघाडीचं काय अस्तित्व राहील?
महाविकास आघाडी बघा, उद्याच्या मोर्चाला sharad pawar साहेबांनी खुला पाठिंबा दिलेला आहे.
नाही, पण ते आज म्हटले की बा असं कोणी बोलवल्याने जायचं नसतं, आम्हाला त्यांची भूमिका समजून घ्यावी लागेल.
नाही, भूमिका समजून सांगू, ज्येष्ठ नेते आहेत ते.
हं.
भूमिका खरं म्हणजे सुप्रिया सुळे यांनी चांगल्या प्रकारे मांडलेली आहे या सक्तीविरुद्ध त्यांच्याच पक्षात.
हं. बरं.
स्वतः पवार साहेबांनी भूमिका मांडली आहे, भूमिका त्यांनाही माहिती आहे.
हं.
आणि ठाकरे एकत्र का येत आहेत हे पवार साहेबांना चांगलं माहिती आहे, त्यांची माझी चर्चा झालेली आहे.
झाली या विषयावरती.
हो,
sharad पवारांचं काय म्हणणं आहे या दोन्ही बंधूंच्या एकत्र येणार?
त्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
हं.
या महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व राजकीय पुढाऱ्यांनी दोन प्रमुख ठाकरे एकत्र येतात त्याबद्दल नक्कीच आनंद आणि व्यक्त करून स्वागत केलेलं आहे.
पण मग अशा परिस्थितीत काय राहील? तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत राहणार आहात पुढच्या काळामध्ये की फक्त ठाकरेंची?
हा पुढला विषय आहे ना.
नाही, पण
भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यासाठी हे मगाशीच म्हणालो,
हं. नाही, माझा प्रश्न राऊत साहेब स्ट्रेट आहे. सेना सेना मनसे ही वेगळी युती असेल की Raj Thackeray महाविकास आघाडीचा भाग होतील?
मुळात आमच्यासमोर मुंबई महानगरपालिकेवरती मराठी माणसाचा झेंडा फडकवणं हे पहिलं टार्गेट आहे.
हं.
त्यानंतर पुढचं पुढे बघू
हं. नाही, पण मग याच्यामध्ये काय राहील? मनसे तुमच्या महाविकास आघाडीचा भाग आहे.
बघू ना. आता काय घाई आहे?
राज ठाकरेंना कबूल आहे, राज ठाकरेंना कबूल असणार आहे का?
अहो आता घाई काय आहे?
की तुम्हाला असं वाटतं की दोन्ही भावांची ताकदच इतकी मोठी असणार आहे की महाविकास आघाडीची गरजच नाही?
पाहू ना आपण आत्ता काय ताकद दिसेल तुम्हाला मोर्चात परवा.
मोर्चात ताकद दिसेल राऊत साहेब? Uddhav Thackeray स्वतः फोटोग्राफर आहेत असा एक प्रश्न आमच्याकडे दिला टीमचा की Uddhav Thackeray स्वतः फोटोग्राफर आहेत, बाळासाहेबांच्या अनेक सभांचे खूप महत्त्वाचे फोटो त्यांनी काढलेत.
हं.
अशीच एक महत्त्वाची फ्रेम परवा बघायला मिळेल का?
नक्की मिळेल.
काय असेल त्या फ्रेममध्ये?
तु तुम्हीच त्याची फ्रेम तयार करायची आहे आणि दाखवायची.
त्या फ्रेममध्ये काय दिसेल?
दोन ठाकरे एकत्र आहेत, दोघांची शक्ती एकत्र आहे आणि ते महाशक्ती निर्माण होईल, सुपर पॉवर होईल महाराष्ट्रात एक.
दिसतील आम्हाला ते महाशक्ती निर्माण. चला राऊत साहेब, सुपर पॉवर Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची एकत्रित येणं ही सुपर पॉवर असेल.
हो, सुपर पॉवर आहे मराठी माणसाची
ठीक आहे, बघूया राऊत साहेब, कारण अजून तसाही तसं घोडा मैदान जरी समोर असलं तरी राजकारणामध्ये आठ दहा दिवसाचा वेळ खूप मोठा असतो.
आहे ना.
आगामी काळात काय भेटीगाठी होत आहेत
सरकारला माघार घ्यावी लागेल या विषयावर. पहा तुम्ही,
मोर्चाच्या आधी?
सरकारला माघार घ्यावी एवढी ताकद दिसेल तुम्हाला भविष्यात.
अच्छा, मोर्चानंतर. ठीक आहे.
नाही नाही, आधी पण ताकद दिसायला सुरुवात होईल. एकत्र येत आहेत हीच एक बोलून सुपर पॉवर आहेत. माघार घ्यावे लागेल सरकारला.
आठ दिवसात माशी शिंकू नये कुठे यामधल्या चर्चेमध्ये, याच्यासाठी काय तटबंदी केली आहे?
नाही, अजिबात नाही. का कोणी काही कोणीही शिंकणार नाही.
म्हणजे स्ट्रॅटेजी नका सांगू.
तटबंदी मजबूत आहे.
मोर्चाच्या आधी दोन्ही भावांमध्ये काही चर्चा होईल अशी अपेक्षा आहे?
का होऊ नये? होईल ना, नक्की होईल.
होणार आहे. तर ती तुमच्या हॉटलाईन थ्रू होणार आहे की दोघं थेट करणार आहेत?
नाही, डायरेक्ट बोलतील.
डायरेक्ट. <laughs> राऊत साहेब, खूप खूप धन्यवाद.
<laughs>
आज टू the point तुम्ही आज बरीच उत्तरं, आज थोडी तुम्ही आमचे प्रश्न थोडेसे आज डक केलेत, पण तरीसुद्धा इतरही प्रश्नांना तुम्ही मनमोकळेपणे टू the point उत्तरं दिलीत. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.